नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अठरा डिसेंबर, वार आहे somvar आणि या दिवशी आलेली आहे चंपाषष्ठी. आपल्या हिंदू धर्मामध्ये या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं, म्हणून बरेच लोक या चंपाषष्ठी दिवशी व्रत करत असतात. यामुळे आपल्याला या दिवशी व्रत जे आहे ते आवर्जून करायचं आहे. हे व्रत केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धीही प्राप्त होत असते आणि आपल्याला भगवान शंकरांचा आशीर्वाद हा सुद्धा प्राप्त होत असतो. तसेच या दिवशी आपण काही सेवा, उपाय जर केले आणि याचबरोबर व्रत जर केलं तर आपल्या आयुष्यातली सगळी दुःख जी आहे ती दूर होतात आणि आपल्या मनोकामना यासुद्धा पूर्ण होतात. अशा या चंपाषष्ठी अठरा डिसेंबरच्या दिवशी आलेली आहे. तिचा प्रारंभ जो आहे तो सतरा डिसेंबरला पाच वाजून तेहतीस मिनिटांनी होणार आहे आणि अठरा डिसेंबरला दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी संपणार आहे. म्हणून आपल्याला काही व्रत करायचं असेल, काही उपाय करायचे असतील, सेवा करायची असतील तर ते आपल्याला सोमवारी म्हणजे अठरा डिसेंबर रोजी करायचे आहे. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि यानंतर आपल्याला या दिवशी व्रत करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला सकाळी उठल्यानंतरनं, आंघोळ केल्यानंतरनं आपल्याला भगवान शंकरांची सेवासुद्धा करायची आहे. चंपाषष्ठी या दिवशी वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी जी असते याचा नैवेद्य करून देवाला दाखवला जातो आणि त्याचबरोबर या दिवशी खंडोबाची तळी भरून आरतीसुद्धा केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भरणे खूप महत्त्वाचे मानले जाते. तळी भरणं हा एक नैमित्तिक स्वरूपाचा कुळाचार आहे. यामध्ये पाच पुरुष असतात, पाच पुरुषांना ही तळा भरायची असते. तळी भरण्यासाठी एक ता तांब्याचं ताट घेतलं जातं, त्यामध्ये बेलपत्र घेतली जातात, भंडारा असतो, त्याचबरोबर त्यामध्ये खंडोबाची एक मूर्ती असते, देवाचा टाक असतो, ती नसेल तर त्याऐवजी सुपारी ही ठेवली जाते आणि शेवटी तीन वेळा ती थाळी पाच जे पुरुष असतात ते उचलतात. उचलून खालीवर करताना सदानंदाचा येळकोट, भैरवनाथाचे चांगभलं असं जय जयकार करतात आणि यानंतर ही तळी जी आहे ती भरली जाते. ज्यावेळी आपण आपल्या घरामध्ये तळी भरणार आहे त्यावेळी जो भंडारा असतो तो तो भंडारा आपल्या संपूर्ण घरामध्ये आवर्जून आपल्याला टाकायचा आहे. घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडा थोडा भंडारा हा तुम्ही नक्की टाका, यामुळे घरातले सर्व दोष जे आहेत ते दूर होतात. त्याचबरोबर या दिवशी मी तुम्हाला करण्यासाठी एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. तर आपल्याला या दिवशी म्हणजे उद्या somvar आहे तर आपल्याला उद्या सोमवारीच सकाळीच आपल्या घरामध्ये अशी एक वस्तू, असं एक फळ हे घरी घेऊन यायचं आहे. हे फळ घरी आणल्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य, गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल आणि आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल.
असा हा उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचं दारिद्र्य असेल, काही दुःख असतील, अडचणी असतील, आपल्या घरामध्ये महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, घरामध्ये सतत कटकट होत असेल, मतभेद होत असेल, त्याचबरोबर आपण जे कष्ट करतो, जे मेहनत करतो त्या कष्टाला आणि मेहनतीला फळ प्राप्त होत नसेल तर तुम्ही या चंपाषष्ठीला हा एक उपाय नक्की करा. तर पहा, तुम्हाला उद्या सांगितल्याप्रमाणे सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्याची आपल्याला पूजा करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर आपल्याला ही एक वस्तू, हे एक फळ म्हणजे धोत्र्याचं जे फळ असतं तर ते फळ आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आता हे धोत्र्याचं फळ तुम्हाला कुठे भेटेल तर उद्या चंपाषष्ठी आहे, यामुळे तुम्हाला कोणत्याही पूजेचे जे जिथे फुलं मिळतात तर त्या फुलभांडारमध्ये तुम्हाला धोत्र्याचं फळ हे आवर्जून भेटणार, कारण या चंपाषष्ठीच्या दिवशी धोत्र्याच्या फळाला विशेष महत्त्व दिलं जातं आणि या संबंधित बरेच उपायसुद्धा केले जातात. तर तिथून आपल्याला एक धोत्र्याचं फळ जे आहे ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे, कारण भगवान शंकरांना धोत्र्याची फळं आणि फुलं जी आहेत त्याचबरोबर जी पानं आहेत ती अतिशय प्रिय आहेत आणि त्यांना समर्पित असणाऱ्या दिवशी किंवा विशिष्ट तिथीला आपण या संबंधित काही उपाय जर केले या धोत्र्याच्या फळासंबंधित तर भगवान शंकर हे आपल्यावरती प्रसन्न होतात. तर आपल्याला हे फळ घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, दोन अगरबत्त्या लावायच्या आहे आणि यानंतर हे धोत्र्याचं जे फळ आहे ते आपल्याला एका तामणात घ्यायचं आहे. त्यावरती थोडंसं आपल्याला दूध ओतायचं आहे आणि थोडंसं पाणी ओतून त्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. यानंतर हे धोत्र्याचं फळ जे आहे ते एका प्लेटमध्ये घ्या आणि त्या प्लेटमध्ये थोडासा भंडारा टाका आणि यानंतर त्या भंडाऱ्यावरती आपल्याला हे फळ जे आहे ते ठेवायचं आहे. यानंतर ना पुन्हा आपल्याला थोडासा भंडारा घ्यायचा आहे, म्हणजे हळद घ्यायची आहे आणि आपल्याला त्या धोत्र्याच्या फळावरती अर्पण करायचे आहे. येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणत आपल्याला जो भंडारा आहे तो त्या धोत्र्याच्या फळावरती अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मनातील इच्छा असेल तर ती इच्छासुद्धा आपल्याला आवर्जून व्यक्त करायची आहे. यानंतर ना ते फळ जे आहे ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. जर आपल्या देवघरामध्ये खंडोबाचा टाक असेल किंवा भगवान शंकरांची जर शिवलिंग असेल तर त्यासमोर आपल्याला हे जे फळ आहे ते प्लेटमध्ये ठेवून द्यायचं आहे. यानंतर संध्याकाळी जेव्हा प्रदोषकाळ होतो तर प्रदोषकाळी आपल्याला काय करायचं आहे, एक पिवळ्या कलरचा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे फळ जे आहे ते आपल्याला बांधायचं आहे.
आणि बांधून ते आपल्याला एकवीस दिवस आपल्या देवघरामध्येच ठेवायचं आहे. जर तुमच्या देवघरामध्ये खंडोबाचा टाक असेल तर तिथे ठेवा किंवा शिवलिंगाची जर हे असेल, शिवलिंग असेल तर तिथे ठेवलं तुम्ही तरीही चालेल. परंतु एकवीस दिवस आपल्याला हे फळ जे आहे ते त्या पिवळ्या कपड्यामध्ये बांधून आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. एकवीसव्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, प्रदोष काळी संध्याकाळी ते फळ घ्यायचं आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला विसर्जित करून द्यायचं आहे. हे फळ आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरातल्या अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात, घरातली संकटं जी आहेत तीसुद्धा दूर होतात. घरामध्ये वारंवार कटकट होत असेल, मतभेद होत असेल तर यासारख्या गोष्टीसुद्धा दूर होतात. त्याचबरोबर हे जे फळ आहे हे नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानलं जातं आणि हे फळ आपल्या घरामध्ये असल्यामुळे आपल्या घरातली नकारात्मकता जी आहे ती संपूर्णपणे दूर होत असते आणि याचबरोबर दारिद्र्य आणि गरिबीसुद्धा नष्ट होत असते. आणि आपल्या घरातल्या ज्या पण व्यक्ती आहेत त्यांच्या मनामध्ये काही इच्छा असतील तर या इच्छासुद्धा पूर्ण होत असतात. यामुळे आपल्याला या चंपाषष्ठीला हा एक उपाय नक्की करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.